नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की मुक्ता मात्र CCTV footage check करण्यासाठी सोसायटी ऑफिसमध्ये आलेली असते, तेव्हा तिथे कुलूप दिसतं, त्यामुळे ती वॉचमॅनला फोन लावते. तो वॉचमॅन सांगू लागतो, मॅडम मी आत्ताच घरी पोहोचलो आहे. तर ती म्हणू लागते, हरकत नाही, दुसऱ्या शिफ्टवरचे वॉचमॅन असेल ना त्यांना फोन करून जरा मला चावी मागवून द्या. तेव्हा तो म्हणतो, सॉरी मॅडम, पण चुकून चावी माझ्याकडेच आली आहे. तेव्हा मुक्ता त्याच्यावर ओरडते, काय तुम्ही, मला महत्त्वाचं काम होतं, तुम्ही जवळ राहता का कुठे? तर तो म्हणतो, नाही मॅडम, मी खूप लांब राहतो, प्लीज उद्या देतो ना चावी. तर मुक्ता म्हणते, हरकत नाही, पण उद्या नक्की द्या. इकडे मात्र सागर टेन्शनमध्ये असतो, काय करू कळतच नाही. कोमलनी धमकी दिलेली आहे की मी जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल. अभिषेकनी सुद्धा लग्नाला नकार दिलेला आहे हे अजून तिला माहिती नाही आणि आई तर खूप टेन्शनमध्ये आहे. आणि इकडे मुक्ताला पण काय समजावं तेच कळत नाही, पण मुक्ताशी बोलायला हवं असं म्हणून तो बाहेर जातो. तेवढ्यात मात्र आता मुक्ता समोरून येते आणि तिचंही लक्ष नसतं, त्यामुळे दोघांची टक्कर होते. आणि तिथे मात्र आता बघून चालता येत नाही का असं म्हणून सागर ओरडतो. तर तेव्हा मुक्ता म्हणते, हो आता इथेही माझीच चूक आहे. त्यानंतर सागर म्हणतो, सॉरी, तुम्हाला लागलं का? तर ती म्हणते, नाही मला लागलं नाहीये. त्यानंतर तो पुन्हा तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु ती म्हणते, सागर ऐका ना प्लीज, मला फक्त उद्याचा एक दिवस द्या, मी तुमच्याकडे एकच दिवस मागते, मला महत्त्वाचा पुरावा मिळणार आहे, मग तुमच्या सगळ्यांचा विश्वास बसेल. तेव्हा सागर म्हणतो, पण तुम्ही हे खूप चुकीचं करता आहे, तुम्हाला माहिती आहे ना कोमलनी काय परिस्थिती निर्माण केलेली आहे. तेव्हा ती म्हणते, हो पण मला हे पण कळतं आहे, जर तो मुलगा चुकीचा आहे हे सिद्ध झालं तर कोमल जेव्हा त्याच्याशी लग्न करेल तेव्हा तिला मागे फिरण्याचा काही मार्ग राहणार नाही, मग मात्र आपण काय करणार आहोत. तर तेव्हा आता सागरलाही तिचं म्हणणं पटू लागतं. तेव्हा तो म्हणतो, ठीक आहे उद्याचा फक्त एक दिवस, पण हे कोणालाही कळता कामा नये की तुम्ही पुरावा शोधता आहे. तेव्हा मुक्ता त्याला thank you म्हणते, पण त्यानंतर सागर म्हणतो, जर का तुम्ही यापुढेही काही सिद्ध करू शकला नाही तर तुम्हाला माहिती आहे हा सागर कोळी काही करू शकतो. त्यामुळे आता सागर तिथून निघून जातो. मात्र आता मुक्ता स्वामींची मदत मागते. दुसरीकडे दिवशी सकाळी मात्र आता ती ऑफिसमध्ये जाते आणि CCTV footage check करू लागते. त्यानंतर त्याच टायमिंगमध्ये ती सगळं CCTV footage check करते आणि आता तिला मात्र त्या CCTV फुटेजमध्ये अभिषेक फोनवर बोलताना दिसतो. तेवढ्यात तिथे वॉचमॅन येतो आणि तो बाहेर ये असं सांगून तिथनं निघून जातो. तेव्हा मुक्ता म्हणते, ठीक आहे तुम्ही जा, माझं काम झाल्यावर मी चावी आणून देईल. त्यानंतर मात्र आता मुक्ता CCTV footage check करते, तेव्हा त्यामध्ये अभिषेक दिसतो आणि मागून येणारी अनुजासुद्धा दिसते आणि ती त्याला कशा प्रकारे मिठी मारते हे बघून मात्र आता लगेचच मुक्ता मनाशी म्हणते, काही याची ही मैत्रीण वगैरे नाहीये, यांच्या वागण्यावरूनच दिसत आहे ही त्याची बायको आहे आणि इथे ते स्टोर रूममध्ये गेलेले सुद्धा दिसत आहे, यामध्ये सगळे पुरावे आहे असं म्हणून ती CCTV footage copy करते आणि आता हे मी सागरला दाखवते असं म्हणून ती पटकन कॉपी करून तिथनं बाहेर पडते. दुसरीकडे मात्र इंद्रा विचारतच असते की काय करायचं रे, अभिषेक पण माझा फोनसुद्धा घेत नाही आहे, खूपच सगळं वातावरण खराब झालेलं आहे, काही ना काहीतरी आपल्याला करायला हवं सागर. इकडे मात्र सागरही म्हणतो हो आई बघूया आपण, परंतु इंद्रा मात्र खूपच आता टेन्शनमध्ये असते. आणि दुसरीकडे मात्र आता मुक्ताने CCTV footage आपल्या पेनड्राईव्हमध्ये कॉपी करून घेतलेलं असतं. इकडे मात्र कोमल जोरजोरात फोनवर व्हॉइस मेसेज पाठवत असते, प्लीज मी सगळ्यांतर्फे माफी मागते पण एकदा फोन तरी उचला, आणि असं म्हणून खूपच तिला रडू येत असतं. इकडे आता ती घरच्यांना सांगते की तो माझा फोन पण उचलत नाहीये. तर तेव्हा आता सागरलाही वाईट वाटत असतं, परंतु करणार तरी काय. दुसरीकडे मात्र सावनीला खूपच मजा येत असते की आता मला खाल्लेलं पचेल, या कोमलला त्रास होताना बघून खरंच मला खूप बरं वाटतं आहे. त्यानंतर आता मुद्दामून सावनी अजूनच आगीत तेल ओतते की अभिषेक आपल्या कोमलशी लग्न तर करेल ना, आणि तेव्हा आता सगळ्यांनाच काळजी वाटू लागते. इतक्यात मात्र सागरला ऑफिसमधनं फोन येतो आणि तो नाश्ता करताना उठून जातो, मला मेल करायचा आहे म्हणून. तेवढ्यातच तो आत गेल्यावर तिथे पळत पळत मुक्ता येते आणि सागर कुठे आहे म्हणून विचारू लागते. तेव्हा सगळेजण सांगू लागतात की अगं काय झालं, एखादा वाघ मागे लागल्यासारखी का पळते आहे तू? तर तेव्हा ती म्हणते नाही काय झालं नाही, पण मला त्यांच्याशी जरा महत्त्वाचं काम होतं, त्यांच्याशी मला बोलायचं आहे. इकडे मात्र कोमल खूपच दुखावलेली असते, त्यामुळे ती वहिनीशी काही बोलत नाही. दुसरीकडे मुक्ता मात्र सागरची चौकशी करत असते आणि इकडे तिला स्वाती विचारते अगं पण झाले काय? तर तेव्हा ती म्हणते नाही मला जरा त्यांच्याशीच बोलायचं आहे. लगेचच सावनीला संशय येतो आणि ती मुक्ताला अडवण्याचा प्रयत्न करते, पण मुक्ता तिलाही इग्नोर करते आणि सागरला बघताच लगेच सागरला म्हणते चला ना मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि तेवढ्यात तिच्या हातामध्ये पेनड्राईव्ह आता सावनीला दिसतो आणि हे बघून तिच्या सगळा प्रकार लक्षात येतो की नक्कीच हिने काहीतरी पुरावा आणलेला आहे, त्यामुळे ही सागरला एवढा आग्रह करते आहे आणि सागरला पुरावा दाखवते आहे. आता मला काही ना काहीतरी करायलाच हवं, पण कसला पुरावा आणला आहे या विचारामध्ये ती पडते. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते आणि सावनी जाते, तर तिथे वॉचमॅन आलेला असतो आणि वॉचमॅन म्हणतो की ताईंनी चुकून चावीवरती आणली आहे, मला चावी हवी आहे. त्यामुळे सावनीचा सगळा प्रकार लक्षात येतो की आता मुक्ताने CCTV footage बघितला आहे, त्यामुळे ती खूप घाबरते आणि वॉचमॅनला म्हणते तुम्ही जा, मी चावी आणून देते. त्यानंतर मात्र मुक्ता रूममध्ये जाऊन सागरला पेनड्राईव्ह दाखवते आणि हा बघा यामध्ये CCTV footage आहे आणि यामध्ये तुम्हाला सगळं नीट दिसेल की त्याने आपली कशी फसवणूक केली, तो आपल्याशी किती खोटं बोलला, हे लगेच यामध्ये क्लिअरली दिसेल. फक्त तुम्ही या पेनड्राईव्हमधला पुरावा एकदा बघा. त्यामुळे आता सागरच्याही लक्षात येतं आणि तो म्हणतो ठीक आहे चला बघूया पुरावा. आणि त्यांचं बोलणं मात्र सावनी ऐकते आणि सावनी मनाशी विचार करते बापरे सगळं संपलं आता, पण अशी हार मानून चालणार नाही, मला काहीतरी करायला हवं. इकडे मात्र सागरला पेनड्राईव्ह दाखवण्यासाठी मुक्ता लॅपटॉप घेते, परंतु लॅपटॉपची बॅटरी पूर्णपणे डाऊन असते, त्यामुळे सागर तिला म्हणतो तिथलं स्विच चालू करा. आणि आता मुक्ता लगेचच तिथे चार्जिंगचं स्विच चालू करते आणि इकडे लगेच सावनीच्या डोक्यामध्ये आयडिया सुचते. ती लगेचच त्यांच्या रूमची लाईटची बटणं बंद करते आणि आतमध्ये येऊन मात्र आता मुक्ताकडे चावी मागते की तो वॉचमॅन चावी मागतो आहे. तेव्हा आता सावनीला मुक्ता चावी देऊन टाकते. त्यानंतर ती त्यांच्या रूमची लाईटची बटणं जेव्हा बंद करते तेव्हा मात्र त्यांच्या लॅपटॉपचा शॉर्ट सर्किट होतो आणि लॅपटॉपमधनं खूप धूर निघतो. त्यामुळे इकडे दोघेही जण खूप घाबरतात आणि सागर मात्र त्या लॅपटॉपवर टॉवेल टाकतो आणि मुक्ता तुम्ही ठीक आहात ना म्हणून मुक्ताला सावरण्याचा प्रयत्न करतो. त्यांच्या आवाजामुळे आणि गोंधळामुळे घरातले सगळेजण आतमध्ये धावून येतात आणि इकडे मुक्ता म्हणते मी ठीक आहे, पण मला प्लीज लॅपटॉप पाहिजे आहे, त्यातला पेनड्राईव्ह खूप महत्त्वाचा आहे. इकडे इंद्रा म्हणते काय झालं, तर सगळेजण विचारू लागतात, पण लकी येतो, तो म्हणतो तुमच्या रूमच्या लाईटची बटनांचा प्रॉब्लेम झाला होता, पण मी आता नीट केलं. इतक्यात सावनी तिथे पोचते आणि ती वॉचमनला सांगते जा लवकर, सी नंबर विंगची टेरेसमधलं पाणी सुरू आहे. तर इतक्यात तो पळत ते बंद करायला जातो. सावनी त्या गोष्टीचा फायदा घेते आणि ऑफिसमध्ये शिरते. दुसरीकडे मुक्ता सागरला सांगू लागते की आपण ते पेन ड्राईव्ह जरी खराब झालं ना तरी ते CCTV footage मी ऑफिसमधनं आणलं होतं, आपण डायरेक्ट ऑफिसमध्ये जाऊन तो पुरावा बघूया. आणि लगेचच मुक्ता आता पळत जाते आणि सागरलाही घेऊन जाते. इकडे मात्र सावनी तिथे शिरते आणि सावनीला मात्र कुठेही पुरावा मिळत नाही, त्यामुळे ती फारच टेन्शनमध्ये येते. आता करू तरी काय, कुठे आहे तो पुरावा काहीच कळत नाही. त्यामुळे ती विचार करते की एक काम करते, सगळं CCTV फुटेजच डिलीट करून टाकते, म्हणजे काहीच सापडणार नाही. म्हणून ती सगळं काही फुटेज असतं ते सगळं डिलीट करते आणि आता तिथून ती पळून जाणारच असते. तेवढ्यात मुक्ता आणि सागर तिकडे येतातच असतात आणि इकडे मात्र आता पूर्णपणे सावनी जरी तिथनं सटकली असली तरी पण मुक्ताच्या पूर्णपणे लक्षात येतं की इथे नक्कीच कोणीतरी आलं होतं आणि घरातल्या घरात फक्त सावनीच हे करू शकते आणि पूर्णपणे आता सावनीवर मुक्ताचा संशय येतो आणि आता सावनीच अभिषेकला साथ देते आहे हे मुक्ताच्या लक्षात येतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अभिषेकचं आता लग्न मोडण्याचा प्लॅन आता मुक्ता ऐकते आणि हे कधीच शक्य नाही, आमचा कोमलचं असं कधीच होऊ शकणार नाही, तुझा प्लॅन मी कधीच सक्सेसफुल होऊ देणार नाही असं ती म्हणते. इतक्यात अभिषेक म्हणतो पण मला अडवणार तरी कोण? तेव्हा मात्र त्याच्या हातातली रिंग खाली पडते आणि मुक्ता ती उचलते आणि ती म्हणते मी शब्द देते, आमच्या कोमलचं लग्न तुझ्याशी कधीच होणार नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.